नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 11 मे 2025. काल मी तुम्हाला मॉडेल बेसवर आधारित अंदाज, तीन मॉडेलचा अंदाज दाखवलेला होता. तर त्या तिन्ही मॉडेलने, म्हणजे नामांकित मॉडेल होते ते, त्या तिन्ही मॉडेलने 14 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाळी स्वरूपाचा पाऊस दाखवलेला होता आणि प्रत्येक दिवशी पावसाचे वातावरण दाखवलेले होते आणि प्रत्येक आपल्या शेतकऱ्यांनी तो व्हिडिओसुद्धा बराच व्हायरल झालेला आहे आणि ते आपल्या शेतकऱ्यांनी सुद्धा पाहिलेला आहे बऱ्याच. तर यामध्ये ज्यांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांनी काय करा आणि फक्त लाईक करा. आणि आता हे त्याच्यावर आधारित आपला अंदाज आहे की आपण त्यांना काल सांगितलं होतं की आपण आज अंदाज देणार आहोत, त्याच्यामध्ये म्हणजे पाऊस येणार का नाही आणि अशा प्रकारे पाऊस पडणार का. तर शेतकरी बंधूंनो, हा आणि 13 तारखेपर्यंत मी अंदाज दिलेला होता, आजही तोच अंदाज, अजून अंदाज येतो. म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज कालच्या तुलनेने आज थोडाफार पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा, विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आज जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा व यवतमाळ या जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या म्हणजे वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे जास्त स्वरूपामध्ये आज, म्हणजेच जास्त स्वरूपामध्ये फक्त काही जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये मराठवाड्यामध्ये आज नांदेड जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि परभणीचा पूर्व भाग, तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता, पण परभणीचं पावसाचे प्रमाण जे आहे ते कमी राहणार, म्हणजेच वादळी स्वरूपाचे आहे, सर्वत्र वादळी स्वरूपाचा पाऊस आहे, पण त्याच्यामध्ये हलक्या स्वरूपाचा काही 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 ठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा पाऊस, पण परभणी जिल्ह्याचा जो पूर्व पश्चिम भाग आहे त्या भागात कमी राहणार. बीड जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये एका दोन दोन तीन ठिकाणी पावसाची शक्यता आहे बीड जिल्ह्यामध्ये देखील. आणि लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर पुणे विभागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे आज. नाशिक विभागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिकचा जो पूर्व भाग आहे त्यामध्ये जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर लागत जे जे तालुके आहेत त्या भागामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये जास्त स्वरूपामध्ये, तर पश्चिमेकडच्या भागामध्ये प्रमाण जे आहे पावसाचं कमी होणार आहे. तर कोकणामध्ये सुद्धा पाऊस कमी होणार आहे आणि हा पाऊस 13 तारखेपर्यंत सुरू होणार आहे, म्हणजे सर्वत्र पाऊस. आता पुढचा म्हणजे बेसवरचा अंदाज. तर तत्पूर्वी तुम्हाला मी सांगतो की आपण 6 महिन्यापूर्वी एक अंदाज दिलेला होता, मान्सूनचा अंदाज. त्यामध्ये आपण सांगितलं होतं की मान्सून यावर्षी वेळेवरच येणार आणि अगदी मान्सून वेळेवरच येणार, वेळेआधी 2-3 दिवस सुद्धा येऊ शकतो, पण आपण वेळेवर सांगितलं होता की की जी वेळ आहे आपल्या इथं 7 जून, महाराष्ट्रामध्ये दमदार पाऊस पडण्याची वेळ आहे ती 7 जून पासून पाऊस येतो. पण तो मान्सून मोसमी पाऊस, मान्सून पूर्व पाऊस आपण म्हणतो की जे त्यामध्ये झडपदीचा पाऊस पडत नाही तोपर्यंत मान्सून आला असं संबोधलं जात नाही, म्हणजे मान्सूनचं गृहीत धरलं जात नाही. तर तो पाऊस आहे तो 28 तारखेपासून पडणार, म्हणजे 28 मे पासून आपल्या राज्यामध्ये ह्यावर्षी पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हा अंदाज तुम्हाला मी एका महिन्यापूर्वी पुन्हा सांगितलेला होता की 28 मे पासून पावसाला सुरुवात होणार, चांगल्या दमदार पावसाला सुरुवात होणार 28 मे पासून बऱ्याच ठिकाणी, पण तो मान्सून पूर्व असेल. आणि 4-5 तारखेपासून मात्र मान्सूनचा पाऊस आपल्या राज्यामध्ये येणार आहे, म्हणजे 4-5 जूनपासून हे आपण अंदाज तुम्हाला दिलेला आहे. आणि अगदी त्याच प्रकारे वातावरण निर्माण झालेलं आहे यावर्षी आणि मान्सून हा चांगला पडणार आहे यावर्षी. मान्सून सरासरीपेक्षा 107 सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे, एकूण 107% पाऊस पडण्याचा आपण अंदाज दिलेला आहे. तर आता आपण आपल्या अंदाजाकडे वळू थोडक्यात, म्हणजे हा पण अंदाज. तर पाऊस तसेच मित्रांनो तुम्हाला मी काल दाखवलेले होते की जे मॉडेल बेसचा अंदाज, तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस दाखवले. पावसाळी वातावरण म्हणजे जे आता आपल्या त्या शेतकऱ्यांच्या बाजरी काढणीला आलेली आहे आणि भुईमुग काढणीला आलेला आहे, तर कांदा काढणीला आलेला आहे. म्हणजे ह्या शेतकऱ्यांची तारांबळ उडणार अशा पाऊस जे पडला तर म्हणजे दाखवलेला पाऊस होते, पावसाळी पूर्ण फुल पावसाळी वातावरण दाखवलेलं होतं. कालचे जे आपले ह्यूज आपले शेतकरी त्यांनी पाहिलेला तो अंदाज आहे ते 14 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंतचा अंदाज दिलेला आहे. आणि अनेक अंदाज जे सांगत आहेत की 14 ते 24 तारखेपर्यंत जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे अशा पद्धतीचा. आणि ह्याच्या अगोदर तुम्हाला मी 2-3 अंदाज अशाच परिस्थिती झालेली होती की जे पाऊस येणार पाऊस येणार असे सर्वत्र झालेले होते. असे आता 6 महिन्यापासून हा माझा चौथा अंदाज आहे की जे पाऊस पडणार का नाही. 6 महिन्यातून चौथा अंदाज हा चौथा अंदाज आहे. 3 अंदाज मी असे अचूक दिलेले आहेत की ते म्हणजे विपरीत अंदाज त्याला म्हणू शकतो आपण, की सर्वांचे विपरीत अंदाज देऊन आपण एक शेतकऱ्यांना आपण एक आश्चर्यचकित केल्यासारखे अंदाज दिले. तर तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता आपण तसे एक शब्दही आपण तसा खोटा बोलत नाही. ह्यूज नाही आले तर नाही आले किंवा सबस्क्राईबर नाही वाढले तर वाढले, आपली ही परिस्थिती ही, पण अंदाज मात्र अचूकच देण्याची आपण ही. तर पाऊस जे आहे तो पाऊस तर सुरू, पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे म्हणजे आपण हे सांगायचं म्हणजे तर पाऊस पडणार आहे तो 20 तारखेपर्यंतचा आपण देऊ अंदाज, कारण जास्त खूप मोठा वातावरण मग सतत बदलत असतं, तर त्यामध्ये 20 तारखेपर्यंतचा अंदाज देऊ. म्हणजे हे पाऊस जे सांगत आहेत की जे 24 तारखेपर्यंत मॉडेल आणि काही अंदाज त्याच्याबद्दलचा अंदाज आहे. तर नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडणार, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता कमी किंवा नाही, आपण ह्याच अंदाजामध्ये क्लिअर करू. तर 13 तारखेपर्यंत तर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे आपण सांगितले. तर नाशिक विभागाकडून आपण सुरुवात करू. 14 तारखेला नाशिक विभागामध्ये अत्यंत पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. 14 तारखेला नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार म्हणजे तिथे पाऊस वातावरण क्लिअर राहण्याची शक्यता आहे.
क्लिअर, इथं पावसाची शक्यता नाही. आता त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये, तर अमरावती विभागामध्ये सुद्धा वातावरण क्लिअर राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 20 तारखेपर्यंत त्यामध्ये अमरावतीचा जो दक्षिण अमरावतीचा जो भाग आहे त्यामध्ये जिल्हे आहेत त्यामध्ये सुद्धा वातावरण क्लिअर राहण्याची शक्यता आहे, पावसाची शक्यता नाही. आणि आता नागपूर विभागामध्ये, तर नागपूर विभागामध्ये नागपूर, त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा या गोंदिया या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस सुरूच राहील. बघा मी काय म्हणतो की पाऊस हा सुरूच राहील. आणि वरच्या विभागात त्यामध्ये नाशिक आणि अमरावती विभागामध्ये पाऊस राहणार नाही. कदाचित थोडेफार प्रमाणामध्ये एखाद दोन त्या विभागामध्ये एखाद दोन ठिकाणी पावसाची ॲक्टिव्हिटी होऊ शकते, कारण वातावरण तसे निर्माण होत आहे लवकर त्यामुळे. पण जे आपल्याला जो मागे जे सतत नाशिक विभागामध्ये पाऊस पडलेला आहे ह्या 7-8 दिवसामध्ये तसा पाऊस राहणार नाही. 14 तारखेपासून पुढे ते पाऊस दाखवले जात आहे तसा पाऊस राहणार नाही 14 तारखेपासून नाशिक विभागामध्ये, अमरावती विभागामध्ये. फक्त पाऊस राहणार आहे तो नागपूर विभागामध्ये सुरू. आता मराठवाड्यामध्ये पाहा, तर मराठवाड्यामध्ये मुख्यत्वे कोरडे हवामान म्हणजे पावसाची शक्यता अत्यंत कमी असणारी पावसाची शक्यता त्यामध्ये म्हणलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता अत्यंत कमी राहणार आहे. म्हणजे तिथं पाऊस फक्त 10-20% एखाद दोन त्या वेळेमध्ये म्हणजेच ह्या 20 तारखेमध्ये एखाद दोन पाऊस पडू शकतो, पण हलक्या स्वरूपाचे आणि क्षेत्राने कमी पाऊस पडू शकते. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा आणि हिंगोली जिल्हा या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण जे आहे अत्यंत कमी राहील. परभणी जिल्ह्यामध्ये देखील पावसाचे प्रमाण अत्यंत कमी राहील, फक्त एखाद दोनच पाऊस पडतील या कालावधीमध्ये. म्हणजे आज 13 तारखेपासून ते 14 तारखे, 13 तारखेपासून ते 20 तारखेच्या कालावधीमध्ये जसं जसं 13, 14, 15, 16 जाईल तसे तसे म्हणजे तारीख आपण 14पासून पुढे जातो तसे तसे पावसाचे प्रमाण क्लिअर होत जाईल. पुढे पाऊस पडण्याची शक्यता नाही. पण तिथे सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस दाखवला जात होता मॅपमध्ये, पण तिथे पावसाची शक्यता नाही. आता पाऊस पडणार कोणत्या मराठवाड्यामध्ये जिल्ह्यामध्ये ते मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार. नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा या जिल्ह्यामध्ये मात्र मराठवाड्याच्या पाऊस सुरूच राहणार आहे आणि तो अवकाळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मान्सून पूर्व मोसमी पाऊस सुरू राहणार आहे. मात्र वरचे जिल्हे आहेत, जे पश्चिमेकडचे जिल्हे आहेत त्या भागामध्ये मात्र पाऊस सुरू राहणार नाही. क्वचित पाऊस सुरू राहणार म्हणजे ह्या 14 तारखेपासून पुढे ते 6 दिवसाचा कालावधी त्यामध्ये एखाद दोन पाऊस हलक्या स्वरूपाचे पडण्याची शक्यता तुरळक ठिकाणी एकदम क्षेत्राने कमी ही शक्यता नाकारता येत नाही. आता पुणे विभागामध्ये, जो कर्नाटक बॉर्डर साईड जिल्हे येते त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि उर्वरित भाग जे आहे ते पुणेपर्यंत, ते या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता आहे. तिथे जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडू शकतो. पुणे विभागातील पुणेपासून जो दक्षिणेकडच्या भागामध्ये तिथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर सुद्धा पावसाची शक्यता आहे. आता मुंबई, ठाणे इथे मात्र पावसाची शक्यता म्हणजे पावसाचे प्रमाण जे अत्यंत कमी राहील व पडला तर कदाचित एखाद दोन फक्त पाऊस पडू शकतो हलक्या स्वरूपाचे. आता उर्वरित जिल्हे आहेत त्यामध्ये आपण नगर जिल्हा, नगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता अत्यंत कमी आहे. तिथे सुद्धा 14 तारखेपासून पुढे पावसाची शक्यता अत्यंत प्रमाण कमी होईल. 14 तारखेपासून तिथे सुद्धा पावसाची शक्यता राहणार नाही. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर फक्त महाराष्ट्राचे जे बॉर्डर जिल्हे आहेत त्यामध्ये तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या जिल्ह्यालगत जे या जिल्ह्या बॉर्डरलगत जे जिल्हे आहेत त्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस तुम्हाला सांगायचं म्हणजे हा पाऊस कर्नाटकमध्ये पडणार आहे, तेलंगणामध्ये पडणार आहे, तसेच ओडिसा म्हणजे ओडिसा ह्या भागामध्ये, पश्चिम बंगाल आणि तामिळनाडू या राज्यामध्ये जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे हा. त्यामुळे त्याचाच उर्वरित भाग म्हणून आपल्या राज्याच्या बॉर्डर लाईन, पूर्वीकडच्या बॉर्डर लाईन भागामध्येच पावसाची शक्यता आहे. मध्य भागामध्ये म्हणजे नगरपासून नगर, छत्रपती संभाजीनगर आणि बीडमध्ये थोड्याफार प्रमाणात होऊ शकतं, पण परभणी या भागामध्ये पावसाची शक्यता अत्यंत कमी आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.